श्री सिद्धरामेश्वर देवस्थान यात्रा कमिटी 2010 2000 ते 2010 ते 2000 या कालावधीत आजपर्यंत लिलाव पद्धतीने जागेचे वाटप करण्यात आले नव्हते. परंतु सध्या धर्मदाय आयुक्त पुणे व सोलापूर व लातूर यांच्या आदेशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतास दिलेल्या संविधानानुसार 22 डिसेंबर 2023 रोजी लिलाव पद्धतीने जागेचे वाटप करावे असा आदेश पारित करण्यात आलेला आहे. सदर आदेशाची प्रत माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस आयुक्त, माननीय महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे सादर करण्यात येणार आहे व त्यांना सदर लिलाव प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन मार्गदर्शन करण्याची विनंती करण्यात येणार आहे. त्यानुसार श्री सिद्धरामेश्वर देवस्थान यात्रा कमिटीने यात्रेमध्ये व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांना लवकरात लवकर लिलाव पद्धतीने सर्व जागेचे वाटप करावे अशी मागणी या प्रेस कॉन्फरन्सद्वारे करण्यात येत आहे.
माझं नाव बद्रीनारायण हरिकिशन नोकजा, राहणार सोलापूर. आणि माझी असं सोलापूर सिद्धेश्वर देवस्थान यात्रा दरवर्षी मी जागेची मागणी करतो. 2 वर्ष झाले मागणी करत आहे, मात्र त्यांनी मला न देता दुसऱ्याला देण्यात आली. त्यानंतर मी कोर्टाची वकिलामार्फत नोटीस पाठवली, नोटीसला उत्तर दिले नाही त्यांनी. त्यानंतर मी त्यांच्यावर धर्मदाय आयुक्त अर्ज करून धर्मदाय आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई करावी आणि लिलाव घेण्यात यावा असा आदेश देण्यात आलेला आहे, आदेश पारित करण्यात आलेला आहे.